Hello, good morning. तर आज आहे मंगळवार आणि मंगळवारचा ब्लॉग बनवते मी. काल आलेले होते पाहुणे, माझ्या मामी, आई. ते पाहुणे घरात थांबण्यापेक्षा बाहेरच जास्त राहतात. येणं जाणं येणं जाणं चालू होतं, त्यामुळे ब्लॉग काही शूट केला नाही. ते गेले सकाळी आणि तिकडनं येताना परत मला आईने दिले भाजीपाला सागरण त्यांच्याकडे, तो भरायचा आहे, घरात झाडू मारायचं आहे, घर आवरायचं आहे. आत्ताशी मी भांडे घासले, पूर्ण ओली झाली आहे. तयारी करून पोरींना घ्यायला जायचं आहे, ब्लाऊज द्यायला जायचं आहे, ब्लाऊज परत घ्यायला जायचं आहे, खूप काम आहे. चला तर पापड पटापटन आवरून घेऊया. आणि आता पोरींना शाळेत घ्यायला जायचं आहे, वेळ होत आली, फक्त अर्धा तास राहिला आहे. अर्धा तासात पळायचं आहे मला, पोरींना घेऊनच मग पुढं जाईल मी. ते करून घरी आल्यानंतर परत ब्लॉग स्टार्ट करूया. तर मी तुम्हाला आता घराचं कंडिशन दाखवते सध्या काय. रात्री टमाटे आणि कोथिंबीर आणली, ती वाळते. एकीकडं आईने दिलेला भाजीपाला आहे, बाजरीचं पीठ, दूध आहे, खिरूचं चिवडा दिला आहे, भेंडी आहे, पालक आहे, भोपळा आहे, कोथिंबीर आहे, हिरव्या मिरच्या आहे, कोबी आहे, ही गवार आहे, ही मिरची आहे आणि हा भोपळा आहे. हा सगळा भाजीपाला आता फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तसं काल मम्मीने ते आल्यानंतर आंबे घेऊन आले, घरचे आंबे हे, आणि खूप गोड आहे. आता माझे कपडे वाळत टाकून झालेले आणि इथे पा किती माती माती झाली आहे, सगळा पसारा आवरायचा आहे. आणि मशीन मी लावली आहे. आमचे झाड बघा, मनी प्लांट मी तोडले तर ते दुसरं राहिलेलं जळून गेलं आहे. आणि ब्रह्मकमळाचं झाड आहे हे माझं, बहुतेक कळ्या येतील यावर्षी लवकरच. छोटे छोटे दिसत आहे, तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही, पण येतील लवकरच. मी एक काम करते, यांना मध्येच घेऊन घेते आणि मध्येच बांधते, जेणेकरून आहे ना ते असे राहतील. आणि कळ्या दिसत आहे ना तुम्हाला बारीक बारीक, लवकरच फुले येतील आणि आपण परत या घरातही पूजा करूया फुलांची. हे मोगऱ्याचं झाड आहे, मावशीने दिलेलं आहे, दुसऱ्या कुंडीत होतं ते टाकलं. ही कुंडी रिकामी केली आहे, तुळशीची होती आणि याच्यात मला तुळशीचे मी हे टाकलंय मंजुळा.
आणि हे माझं जास्वंदीचं झाड, ज्याला किडा नुसतं खाऊ राहिलं, वैताग आला ना ते किड्याने, त्याला खाऊन खाऊनच अर्ध करून टाकतं. त्याला वाचवायचं आहे. खूप छान फुल येतं. आणि हे सागरांना बड्डेला गिफ्ट भेटले. आता बड्डेला येईल सागरांचा, तेव्हा परत गिफ्ट भेटेल. आणि माझ्या आजचे भांडे, बेसिंग, भांडे, किचन घासून धुवून चुवून क्लीन झालेलं आहे. याच्यात मी सकाळची भाजी ठेवली आहे, पोळ्या आणि तर हे सगळं उचलून ठेवायचं आहे. आणि झाडू मारायचं बाकी आहे, तर झाडू मारून घेणार आहे मी फटाफट. इथला सगळा पसारा आवरला गेला आहे. ह्या रूमचा बी पसारा जवळजवळ आवरला गेला आहे. हे कपडे धुवून वाळवलेले, यांच्या घड्या घालून ठेवायचे आहे, ते मी नंतरच करल. हवा पण किती मस्त येते. खिडकी उघडी आहे ती बंद करते मी, नाही तर प्रॉब्लेम येईल पाऊस जर आला मी नसताना. तुम्हाला बाहेरचा जरा नजारा दाखवते. नारळाचे झाडं, शेती होती कोबीची, कोबी जवळजवळ काढल्या गेलेलं आहे, थोडंफारच राहिलेलं दिसतंय. एक अर्धा एक अर्धा राहिलेला दिसतोय. खूप छान असा व्ह्यू आहे. चला आता आपण खिडकी बंद करूया आणि आपले राहिलेले कामं पूर्ण करून घेऊया. चला मग मी सगळं आवरून निवरून घेते, मग तुम्हाला भेटते.
घरातलं सगळं आवरून झालं आहे आणि आता मी निघाली आहे. तर त्याच्या पहिले ब्लाऊज आणि साडी ठेवून घेते आहे पिशवीत, कारण की मला ब्लाऊज द्यायचा आहे. बघू शकता, सुंदर अशी डिझाईन करण्याचा प्रयत्न केला, पण त्या कपड्यावर काही सूट होत नाही. ब्लाऊज दिल्यानंतर संध्याकाळचा टाईम आहे हा, तर असंही क्लासला गेली आहे आणि तुम्ही बघू शकता गॅलरीत पूर्ण रांगोळी रांगोळी केली आहे, माहीने केली आहे. खूप त्रास द्यायला शिकले आहे माही माझी.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. आज आहे सकाळ बुधवारची आणि सगळं माझं काम तसंच पेंडिंग आहे. सागर ते लवकर गेले, त्यांचा टिफिन नव्हता. माहीला मी आत्ता सोडून आली आहे आणि सई सकाळीच गेली आहे तिच्या बाप्पाबरोबर. तर घरातले कामं सगळे <laughs> पेंडिंग आहे. फक्त सईचा डबा केला होता. माहीला तर मी फ्रूट दिले, ड्रॅगन फ्रूट कापून दिलं. तर मी आता नाश्ता करायला बसते, म्हणजे नाश्ता करते. तुम्ही पण या नाश्ता करायला. आजचा तुमचा दिवस खूप छान जाओ, आनंदात जाओ, मजेत जाओ, अडकलेले कामं हे सुरळीत पार पडो.
हीच अपेक्षा देवाकडे. चला तर मग नाश्ता करून आपण बाकीचे कामही करूया.
नाश्ता करून झाल्यानंतर मी आले आहे किचनमध्ये. किचनमध्ये भांडे लावून झाले, राहिलेले होते ते लावून दिले आणि आता मी भांडे घासून घेते. फटाफट जेवढे होतील तेवढे भांडे घासून घेते, कारण खूप वेळ झालेला आहे मला. आणि भांडे घासून घेऊन पटापट बाकीचे कामं आवरायचे आहे, कारण मी सगळंच कामं पेंडिंग ठेवलेले होते, त्यामुळे मला सगळे कामं आवरणं आहे. तर इथे मी पहिले आज भांडे घासून घेतलेले पटकन आणि भांडे घासून झाल्यानंतर माझं किचन क्लिनिंग असतं. तर इथे मी किचन क्लिनिंग करून घेते आहे, जेणेकरून गॅस स्वच्छ घासून धुवून घ्यायची, पण आज मी पुसून घेते आहे, घासूनच घेतलेला आहे. शक्य तेवढं घासा नाही असं म्हणतात, पण मी घासल्याशिवाय मला होत नाही. आणि किचन ओटाही घासून धुवून पुसून घेतलेला आहे मी. आणि इथे बेसिंग वगैरे साफसूफ करून घासून घ्यायचं आहे. माझी हीच क्लिनिंगची पद्धत आहे, त्यामुळे मी रोज इथे किचन ओटा घासून धुवून पुसून पासून काढते, नाहीतर पूर्ण धुवूनच काढते. तुमची काय पद्धत आहे मला माहीत नाही, पण तुमची नक्की चांगली पद्धत असेल. शक्य तेवढं सगळेजण लेडीज इथे किचन धुण्याचाच प्रयत्न करतात. आणि माझे कपडे वगैरे वाळत टाकून झालेले आहे आणि आता कपडे परत मला काढायचे आहे. कपडे काढून घेते आणि जेणेकरून मला दुसरे कपडे वाळत टाकायला सोयीस्कर होऊन जाईल. वाळलेले कपडे आणि सोबतच एका हातात झाडू घेऊन आलेले आहे. आणि आता मी इथे पूर्ण बेडरूम सेट करते आहे झटकून झटकून. कपडे मी बेडवर ठेवून दिले, जेणेकरून मी नंतर घड्या करून ठेवून देईल. आणि एक बरणी आणली आहे, तिच्यामध्ये केस घालून ठेवायचे मला, कारण की केस इकडे तिकडे पडून घाण होते आणि घरभर केस होतात. आणि कपाटचं ड्रॉवर मी नीट करते. पोरी नुसत्या पसारा घालून मोकळे होतात, ज्या लागतात त्या वस्तू ठेवायच्या, ज्या लागत नाही त्याही ठेवायच्या, जे फेकायचे तेही ठेवतात आणि सगळा पसारा घालून मोकळे होऊन जातात. मी व्यवस्थित रचून देते आहे, पण वाटत नाही मला ते जास्त दिवस राहील, परत जसं तसं होईल. आणि मी एकीकडे झाडू झुडू मारून घेते, प्रॉपर असं सगळी घाण काढून घेते. आणि किचनमध्येच घाण भरणार आहे. हॉलमधलंही सगळं साफसूफ क्लिनिंग करून घेईल मी. तर सगळं जे सोफ्याचं सगळं सामान उचलून वाचलून साईडला ठेवलं आहे, तसंच बेडवरचं बी सामान सगळं उचलून वाचलून ठेवून दिलं आहे आणि बेड क्लीन आणि नीट करून ठेवून दिलेला आहे मी. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तर इथे मी नाईटचा व्हिडिओ बनवते, कारण की संध्याकाळ झाली, रात्री लाईट गेलेली होती आणि भोपळ्याचे थालीपीठ बनवले. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक.